लाभ घेता येणार आहे. कोणतीही अट न लावता या योजनेचा लाभ त्यांना आता मिळणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक, आर्थिक अशी कोणतीही अट आता नसेल आणि त्यामुळे या विविध योजनांचा त्यांना थेट लाभ घेता येणार आहे. सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतला.
नमस्कार ज्येष्ठ नागरिकांनो, सरकारकडून तुमच्यासाठी मोठी बातमी समोर आलेली आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांना आता 6 भेटवस्तू मिळणार आहेत. ज्या ज्येष्ठ नागरिकांचे 60 वर्ष पूर्ण आहे त्या ज्येष्ठ नागरिकांना आता 6 भेटवस्तू मिळणार आहेत. ज्येष्ठ नागरिका योजनेचा सर्व ज्येष्ठ नागरिकांनी हा 6 वस्तूचा लाभ घ्यायचा आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कोणत्या 6 भेटवस्तू मिळणार आहेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्येष्ठ नागरिक पेन्शन घेत असतील तर अशा ज्येष्ठ नागरिकांना 6 भेटवस्तू मिळणार आहेत. आणि आता भाजपाचे सरकार सत्ता आल्यामुळे भाजप सरकारने ज्येष्ठ नागरिकांना आता 6 भेटवस्तू देण्याचे ठरवलेले आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना आता पेन्शन सुरू करण्याची घोषणासुद्धा केलेली आहे. जर तुम्ही वय तुमचं 60 वर्ष असेल तर तुम्हाला 6 भेटवस्तू नक्की मिळणार आहेत. लक्षपूर्वक बघा, सर्व ज्येष्ठ नागरिकांना ह्या 6 भेटवस्तूचा लाभ नक्की मिळणार आहे. यामध्ये एकूण 6 भेटवस्तू आहेत. त्यामध्ये 5वी भेटवस्तू आणि 6वी भेटवस्तू अशी आहे की सर्व ज्येष्ठ नागरिकांना 4500 रुपयेचा ज्येष्ठ नागरिकांना लाभ मिळणार आहे. आता ज्येष्ठ नागरिक सर्व आनंदातच आहेत. ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ नक्की मिळणार आहे आणि आता सुरुवातसुद्धा झालेली आहे. योजना काही काही ज्येष्ठ नागरिकांना पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच या सर्व ज्येष्ठ नागरिकांना यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना दवाखाना असेल, अनेक गोळ्या औषध असतील, अशा ज्येष्ठ नागरिकांना सरकारने आता लाभ देण्याचे ठरवलेले आहे. देण्यासाठी योजनेला काही जर तुमचं वय जर 60 वर्षावरती असेल, म्हणजे तुम्हाला 61 वय असेल तर तुम्हाला नक्की 3000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला 5व्या भेटवस्तूमधून तुम्हाला 4500 रुपयेचा लाभ मिळणार आहे आणि 6व्या भेटवस्तूमधून तुम्हाला 3000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. सर्व ज्येष्ठ नागरिक आता आनंदातच आहेत. यामध्ये सर्व ज्येष्ठ नागरिकांना फायदेशीर असणारी योजना आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांना 60 वर्ष पूर्ण आहेत अशा ज्येष्ठ नागरिकांना नक्की फायदा होणार आहे. त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आता सरकारने 6 भेटवस्तू देण्याचे ठरवलेले आहे आणि मोठी सुद्धा घोषणा केलेली आहे. आणि सर्व ज्येष्ठ नागरिक या वस्तूचा नक्की लाभ घ्यायचा आहे आणि 3000चा सुद्धा नक्की लाभ घ्यायचा आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यांना 3000 रुपयाचा लाभ आणि 6 भेटवस्तू पाहिजे असतील तर सर्व ज्येष्ठ नागरिकांनी व्हिडिओ व्यवस्थित बघा. सर्व व्यवस्थित माहिती सांगणार आहे आणि 6 भेटवस्तू आणि तुम्हाला 3000 रुपयाचा सुद्धा लाभ मिळणार आहे.
पाहिजे असेल तरच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या ज्या ज्येष्ठ नागरिकांनी 65, ज्या ज्येष्ठ नागरिकाचं 65 वर्ष वय आहे त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठी फायदेशीर बातमी समोर आलेली आहे आणि ज्या ज्येष्ठ नागरिकाचं 70 वय आहे त्यांना दुप्पट फायदेशीर गोष्ट आलेली आहे. नागरिकांना पाच पाच भेटवस्तू मिळणार आहेत आणि सहावी भेटवस्तू आहे ती 70 वय ज्या ज्येष्ठ नागरिकांचं आहे त्या ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना दवाखान्यासाठी त्यांच्यासाठी मोफत केला जाणार आहे. आणि ज्या ज्येष्ठ नागरिकांना शुगर आहे, बीपी आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना गोळ्या औषधं फ्रीमध्ये, म्हणजे त्या ज्येष्ठ नागरिकांना खात्यामध्ये पैसे सोडले जाणार आहेत आणि त्या ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्यासाठी सरकारने आता मोठ्या प्रमाणात निर्णय घेतलेले आहेत. आणि ज्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने दोन योजना काढलेल्या आहेत त्या योजनेतून सर्व ज्येष्ठ नागरिकांना पैसे येणार आहेत. नागरिकांना नक्की लाभ मिळणार पण आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांनी घ्यायचा सुद्धा आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांनी 60 वर्ष पूर्ण आहेत त्यांचा आता सर्व दोन्ही योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला दवाखान्याचा खर्च असेल, पैसे सरकारकडून मिळणार आहे. तुम्हाला त्यासाठी एक फॉर्म भरावा लागणार आहे, कोणती कागदपत्रे लागणार आहे, काय काय लागणार आहे, सगळं या व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा लाभ पाहिजे आहे त्या ज्येष्ठ नागरिकांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्येष्ठ नागरिकांकडे हे दोन कागदपत्र असणं गरजेचं आहे. त्यांच्याकडे नक्की म्हणजे सर्व ज्येष्ठ नागरिकांकडे हे दोन नक्की कागद असणं गरजेचं आहे. ते कागद नावे सांगणार आहे, काळजीपूर्वक ऐका. तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांकडे हे दोन कागदपत्र आहेत त्या ज्येष्ठ नागरिकांना लवकरात लवकर या योजनेचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. म्हणजे 4500 रुपयेचा देण्याची घोषणा केलेली आहे आणि आता निर्णयसुद्धा घेतलेला आहे. निर्मला सीतारामन यांनी केलेला आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांना आता लवकरात लवकर हे पैसे खात्यावर जमा होणार आहेत अशी घोषणा निर्मला सीतारामन यांनी केलेली आहे. यांना सर्व ज्येष्ठ नागरिकांना या दोन योजनेतून लवकरात लवकर पैसे मिळावेत अशी घोषणा केलेली आहे. ज्येष्ठ नागरिक त्यासाठी सर्व ज्येष्ठ नागरिकांनी हे लवकरात लवकर कामे करून घ्यायचे आहेत. 60 वर्ष जास्त वय आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना आता दोन योजनेचा नक्की लाभ मिळणार आहे. पहिल्या योजनेतून 4500 रुपयेचा लाभ मिळणार आहे आणि दुसऱ्या योजनेतून 3000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. दुसऱ्या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत, कोणता फॉर्म भरायला लागणार आहे, कोणकोणती कामे करावे लागणार आहेत, सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्येष्ठ नागरिकांचे 60 वर्ष पूर्ण आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी जमा झालेला आहे. डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. नागरिकांचं 60 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. नागरिकांकडे शेतीमध्ये उत्पन्न 5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांचं 5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या ज्येष्ठ नागरिकांचं 3-4 लाख रुपये उत्पन्न आहे त्या ज्येष्ठ नागरिकाला नक्की या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना सर्व 60 वर्ष पूर्ण असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना 5 मोठे लाभ मिळणार आहेत आणि ज्या ज्येष्ठ नागरिकांचे 70 वय आहे त्यांना एक म्हणजे 6वा लाभ त्यांच्यासाठी आहे. म्हणजेच सर्व सरकारकडून भेटवस्तू मिळणार आहेत. त्यामधून 5 भेटवस्तू 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे आणि 6वी भेटवस्तू आहे ते 70 वय अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. नागरिकाला नक्की या योजनेचा आणि या सर्व भेटवस्तू मिळणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्र सरकारने 2 मोठी योजना काढलेली आहेत. सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तरी सर्व ज्येष्ठ नागरिकांनी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी बस सेवा फ्री केलेली आहे आणि ज्येष्ठ नागरिकांचे 60 वर्ष वय आहे अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी बस सेवा फ्री आहे. म्हणजे रेल्वेचा प्रवाससुद्धा फ्री आहे मोफत आणि STचा सुद्धा मोफत आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांचे नावावर जास्त प्रमाणात पैसे आहेत, बँकेला टॅक्स भरत आहे, त्या ज्येष्ठ नागरिकांना कमी प्रमाणात टॅक्स भरावा लागणार अशी केंद्र सरकारने अर्थसंकल्पात माहिती दिलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांचा गोळ्या औषधासाठी म्हणजेच BP sugar अशा ज्येष्ठ नागरिकांना मोफत करण्यासाठी राज्य सरकारने सूचना दिलेली आहे. आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना गोळ्या औषधासाठी लागणारे पैसे त्यांच्या खात्यामध्ये सोडण्यात येणार आहेत असे केंद्र सरकारने सांगितलेले आहे. त्यांच्या ज्येष्ठ नागरिकांना आता मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ज्या ज्या ज्येष्ठ नागरिकांचं 60 वर्ष पूर्ण आहे त्यांनी लवकरात लवकर कामे करावीत. ज्या ज्येष्ठ नागरिकांना ST सेवा फ्री आहे, रेल्वे सेवा फ्री आहे आणि त्यांना इन्कम टॅक्ससुद्धा कमी आहे अशी सूचना लाभ घेण्यासाठी अनेक सुविधा तुम्हाला लाभ घेण्यासाठी आहेत आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. धन्यवाद.